ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी येथे सर्पमित्र दादा सुरफुसे यांनी पकडला नाग. कोथळी तालुका शिरोळ येथील सर्पमित्र दादा सुरफुसे यांनी नाग जातीच्या सापाला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडले. त्यांचे कौतुक हास्य सम्राट कोथळीचे भरत पाटील यांनी केलं.
भरत पाटील हे मंगेश्वर देवालय या ठिकाणी माळ रानावर जात असताना नाग साप निदर्शनास आला. क्षणाचाही विलंब न करता भरत पाटील यांनी सर्पमित्र दादा सुरफुसे यांना कॉल करून बोलावून घेतलं. सर्पमित्राने त्या नाग सापाला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलं. आजवर त्यांनी अनेक साप, मगर, घोरपड, माकड अशा अनेक प्राण्यांना त्यांनी जीवनदान देऊन निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
नमस्कार मित्रांनो, आज वार रविवार 29 जून 2025. मंगोबाच्या माळाला मंगोबाचं दर्शन घ्यायला जात असताना वाटेवरती डांबरीवरती एवढा भला मोठा नाग आम्हाला निदर्शनास आला. पण आमचे सहकारी प्राणी मित्र दादासाहेब सुरपुसे यांना कॉल करताच 2च मिनिटात तातडीने या नागाला, एवढ्या मोठ्या भल्या नागाला दादासाहेब सुरपुसे यांनी पकडलं आणि यांना जीवदान दिलं. या ठिकाणी उपस्थित संदीप हेगडे असू देत, त्याचबरोबर पृथ्वीराज सावंत असू देत आणि रील स्टार पंकज चव्हाण आणि निलेश पाटील आबा हेही या ठिकाणी उपस्थित होते. दादासाहेब सुरपुसे व सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.